गुड मॉर्निंग फ्रेंड, कशा आहेत? बरे आहेत का? Welcome back my new blog. तर चला, आजचा ब्लॉग माझं सुरुवात झालं आहे. आत्ता उठले मी, आता म्हणजे पण 9:30 वाजताच उठले. आता वाजले 10, 10:15. तर आता आवराचं आहे, घरातलं सगळं आवराचं आहे फ्रेंड. थायरॉईडनं काल व्हिडिओ टाकलेला थोडंसं प्रॉब्लेम होत आहे म्हणून आता नाही, पाणी तेन ठेवलं आहे सकाळी. आता आंघोळ करायची, सगळं काम तेन सगळं घरातलं पटपट पटपट आवरून घ्यायचं. घरात सगळं गबाडा पडलंय. चला, बॅक कॅमेरा करून तुम्हाला दाखवते घरातलं सगळं गबाडा. हे सगळं घाण अशी पडलेली आहे घरात का नाही. कितीही स्वच्छ केलं तर घाण घाण घाण. छोटं बाळ असलं की घरात घाण होते. अजून बेबी आमचं झोपलेला आहे निवांत. ते पण 11ला उठते, शाळेला जाते 11 वाजता, दुपारी 2ला येते. तर काही नाही, धुणं भांडे स्वयंपाक सगळं करायचं आहे माझं. मग आता आवरणार, आंघोळ करणार, पहिला देवपूजा करणार आणि तिथनं पुढं माझे कामं चालू करणार. मग तुम्हाला दिवसभर मी काय काय करते सगळं मी अपडेट देत जाईल. प्लीज तुमचा सपोर्ट असू दे, जेणेकरून कुणीही सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब करा, बेल घंटी दाबा आणि माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. प्लीज तुमचा सपोर्ट असू दे. तुमच्या सपोर्ट आणि तुमच्या प्रेमाशिवाय फ्रेंड काहीही होऊ शकत नाही. बाय, लवकरच भेटूया. तर चला, आत्ता माझी आंघोळ झाली, धुणं भांडे फरची स्वयंपाक आज काहीच केले, परोठा केले, भात केले, मेथीची भाजी केली, डाळीची आमटी केली. मग आता जेवायचं, आपलं काम आहे ते काम करत बसायचं. आज दाढसुद्धा इतकं दुखतंय, उष्णताना दाढ पण दुखा लागले. सगळं घर माझं क्लीन झालं आहे, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. सगळं क्लीन केलं आता घर पण. मुलगी खेळत बसले, मी खात बसलेलं कच्चं खजूर. हे काळीचं. सगळं क्लीन केलं घर. घर स्वच्छ केलं की मस्त वाटतंय आणि फ्रेश पण वाटतंय. आणि मला फरशी पुसल्याशिवाय की फ्रेश वाटत नाही. देवपूजा फरशी झाली की मग असं वाटतं की सगळं काम झालं आहे. आणि हा माझा काम आहे, घरात बसून मी काम करतो आहे. बायका येतात माझ्यापाशी कामाला.
त्यांच्यापासून ते काम कंप्लीट करून घ्यायचं. तर कंटिन्यू व्हाट्सअप कर तू कर कोई थी मुझे. अभी तो क्या व्हाट्सअप करी नहीं, वो देखो कुछ पेपर कटिंग करनी होना नहीं मुझे. तुम पेपर लाए? Bye bye bye. <laughs> अच्छा हुआ तर आपण सुरू. अभी कटिंग करे से नहीं अंगलट इसकी मत आपली काय चुकी नसती मत उन्हें दिया था. अभी दिखेंगे तो उसका रास्ता क्या क्या करते.
क्या क्या करते तो भी लाखों
हो.
इन्होंने दूसरा माप दिया तो कट करना होना उसका.
आज कट करने का मेरा प्लानिंग था. मेरी वीडियो चालू है देखो, ये मेरा काम आया. देखो मेरे चाय का हुआ है. रक्ष ऑफिस रख रक्ष ओके कोई बराबर नहीं हो शान नेहमी उनके नेहमी है जुरुक लई मारतो नहीं भी.
शागाव खपता नहीं.